नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 5वी विषय परिसर अभ्यास भाग 2 पाचवा पाठ मानवाची वाटचालचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिली रिकामी जागा आहे, लॅटिन भाषेत टिंबटिंब या शब्दाचा अर्थ आहे मानव. उत्तर, लॅटिन भाषेत होमो या शब्दाचा अर्थ आहे मानव. दुसरी रिकामी जागा आहे, शक्तिमान मानव प्रामुख्याने टिंबटिंब वस्ती करीत होता. उत्तर, शक्तिमान मानव प्रामुख्याने गुहांमध्ये वस्ती करीत होता. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, हातकुऱ्हाड कोणी बनवली? उत्तर, ताठ कण्याच्या मानवाने हातकुऱ्हाड बनवली. 2. अनुवंशिकता म्हणजे काय? उत्तर, मानवाचे रंगरूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्यांच्या पूर्वजांशी साम्य दर्शवणाऱ्या असतात. या बाबींना अनुवंशिकता असे म्हणतात. प्रश्न 3, पुढील विधानांची कारणे लिहा. 1. शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. उत्तर, आफ्रिका खंडातून आशिया युरोपात केलेल्या स्थलांतरामुळे पर्यावरणातील बदलांशी त्याला जुळवून घेता आले नाही. बुद्धिमान मानवाच्या समूह बरोबरच्या संघर्षात त्याचा टिकाव लागला नाही. दुसरा आहे, बुद्धिमान मानव आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. उत्तर, बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित झाले होते. हे स्वरयंत्र ध्वनीच्या बारकाव्यासह विविध उच्चार करता येण्यासाठी उपयुक्त बनले होते. त्याच्या जबड्याची आणि तोंडाच्या आतील स्नायूंची रचनाही विकसित झाली होती. त्याला लवचिक जीभही लाभली होती. त्यामुळे बुद्धिमान मानव विविध ध्वनीचा उच्चार करून आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. प्रश्न 4, पुढील शब्दकोडे सोडवा. पहिला आडवा शब्द आहे ताटकण्याचा मानव म्हणजे होमो इरेक्टस. दुसरा आडवा शब्द आहे ताटकण्याच्या माणसाला टिंबटिंब निर्माण करण्याचे तंत्र साध्य झाले नव्हते. कोणतं तंत्र साध्य झालं नव्हतं? अग्नी. तिसरा आडवा शब्द आहे शक्तिमान मानवाचे अवशेष सर्वप्रथम या देशात सापडले. कोणत्या देशात सापडले शक्तिमान मानवाचे? जर्मनीमध्ये.
सातवा आडवा शब्द आहे बुद्धिमान मानव निरीक्षण व कल्पनाशक्ती यांच्या आधारे टिंबटिंब काढू लागला. काय काढू लागला? चित्रे. नववा आडवा शब्द आहे टिंबटिंब म्हणजे बुद्धिमान. काय म्हणजे बुद्धिमान? नववा आडवा शब्द आहे सेपियन म्हणजे बुद्धिमान. दहावा आडवा शब्द आहे शक्तिमान मानवाने आपली हत्यारे टिंबटिंबपासून बनवली. कशापासून बनवली त्यांनी हत्यारे? दगडापासून बनवली आहेत. पुढचा शब्द आहे, उभा शब्द आहे कुशल मानव. कुशल मानव म्हणजे काय? उभा शब्द आहे होमो हॅबिलियस. कुशल मानव म्हणजे होमो हॅबिलियस. चौथा उभा शब्द आहे कुशल मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा टिंबटिंब या देशाच्या परिसरात मिळाला. कोणत्या परिसरात मिळाला? कोणत्या परिसरात मिळाला? केनिया. केनिया या परिसरात मिळाला. पाचवा शब्द आहे ताटकण्याचा मानव टिंबटिंबसारखी हत्यारे बनवत असत. ताटकण्याचा मानव कोणासारखी हत्यारे बनवत असत? ताटकण्याचा मानव हातकुऱ्हाडीसारखी हत्यारे बनवत असत. सहावा उभा शब्द आहे बुद्धिमान माणसाला युरोपमध्ये टिंबटिंब या नावाने ओळखले जाई. कोणत्या नावाने ओळखले जाई? बुद्धिमान मानवाला क्रोमॅनॉन या नावाने ओळखले जाई. पुढचा आठवा उभा शब्द आहे शक्तिमान मानव जुजबी आवाज काढून टिंबटिंब साधत असावा. काही शब्द आहे जुजबी हे करून काही साधत असावा? संवाद साधत असावा.